MASSAJOG येथील सरपंच santosh deshmukh यांचे निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली होती. या घटनेमध्ये वेगवेगळे खुलासे आल्याच्या नंतर एक चार्जशीटमध्ये त्याचे जे फोटो आहेत ते फोटो व्हायरल झालेले होते. त्यानंतर संबंध महाराष्ट्रातून त्याचा तीव्र संताप व्यक्त करण्यात येत होता. मात्र आत्ताच dhananjay munde यांचा राजीनामा देखील घेण्यात आलेला आहे. आपल्यासोबत मस्साजोगचे गावकरी आहेत, नेमकं त्यांना काय वाटतंय मला सांगा. आत्ताच dhananjay munde यांचा राजीनामा घेतला.
राजीनामा हा एक भाग नाही, म्हणजे न्यायाचा भाग नाही, पण जी क्रूर हत्या झाली त्याचे फोटो काल दोषारोपपत्रातून माध्यमांना मिळाले आणि अख्खा महाराष्ट्र हळहळला, अख्खा महाराष्ट्र अतिशय वेदनादायक रडला. याच्यातून ही जबाबदारी पूर्वीच घ्यायला पाहिजे होती. घटना घड घडली त्यावेळेसच राजीनामा द्यायला पाहिजे होता. उशीर झाला राजीनामा देऊन. बऱ्याच दोषारोपपत्रामध्ये काहीतरी छेडछाडी हो झालेले असतील, काहीतरी क्युरी ठेवले असतील असं आमचं मत आहे.
जे फोटो आहेत मारहाणीचे, अतिशय निर्घृणपणे ती घटना घडलेली होती आणि त्याचे फोटो माध्यमामध्ये व्हायरल झाल्याच्या नंतर अगदी संतप्त प्रतिक्रिया येत येत होत्या आणि आज त्यांचा राजीनामा झालेला आहे.
मानवतेला काळीमा फासणारी ही घटना होती. राक्षसी वृत्तीला सुद्धा पाझर कुठंतरी फुटला असता, पण ह्या मानवते जी लोकांनी कृत्य केलंय त्यांना कुठलाही पाझर फुटला नाही. ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो त्यानंतरही विटंबा करण्यात आलेली आहे आणि ह्याला जवळपास पंच्याऐंशी दिवस ओलांडून आज राजीनामा होतोय. वास्तविक पाहता हा राजीनामा पहिल्या किंवा दुसऱ्या दिवशी, घटनेच्या पहिल्या किंवा दुसऱ्या दिवशी व्हायला पाहिजे होता. त्यावेळेस कुठंतरी दोषारोपपत्रामध्ये छेडछाड झाली नसती, क्युरी ठेवण्यात आलेली नसते आणि हे कुठंतरी फासापर्यंत चटकं नेले नेले असते न्यायालयानं. याच्यामध्ये कुठंतरी थोडीशी क्युरी असण्याचा संभव आहे.
अच्छा, निश्चितच त्यांचं मत आहे की त्याच्यामध्ये काहीतरी कुठे क्युरी असण्याचा संभव त्यांनी व्यक्त केलेला आहे. मला सांगा, काही वेळापूर्वीच dhananjay munde यांचा राजीनामा झालेला आहे.
हा तो नैतिकतेवर राजीनामाच नाही, त्यांच्या उगं दबाव आल्यामुळं त्यांनी राजीनामा दिला, त्यांचा कुठंतरी सहभाग येतो का काय म्हणून राजीनामा दिला. तो नैतिकतेचा राजीनामाच नाही, मान्यच नाही लोकांना तो नैतिक की ते एक किंवा दोन दिवसात नैतिकतेवर, मग त्यावेळेस आम्हाला वाटलं असतं की हा नैतिकतेवर त्यांनी राजीनामा दिला. हा नैतिकतेचा राजीनामा नाही, काही नाही. त्यांनी त्यांच्या स्वार्थासाठी किंवा कायासाठी आपलं उगं गप्प बसण्यासाठी त्यांनी राजीनामा दिला आहे. आता
कुटुंबाच्या न्यायासाठी अख्ख्या गावानं हा लढा आहे ती आणखीन पण चालूच ठेवलेला आहे आणि त्यांना गावकऱ्यांना एक वेगवेगळे आंदोलन देखील करण्याची वेळ आलेली आहे.
जोपर्यंत अण्णाला न्याय भेटत नाही तोपर्यंत गाव एकजुटीने एक काही अण्णाच्या न्यायासाठी सतत झगडत राहील. शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही गाव सगळे अण्णाच्या न्यायासाठी झगडत राहणार.
मनोज जरांगे पाटील देखील आलते, अक्षरशः त्यांच्या हाताला सलाईन देखील लावलेलं होतं आणि dhananjay deshmukh आणि ते दोघं गळ्याला पडून देखील रडलेले आहेत.
हा, कारण आम्हाला ते ज्यावेळेस आम्ही ते सांगू सुद्धा आम्हाला म्हणजे असं वाटतं की आम्हाला ते नको वाटते, फोटोसुद्धा बघायचे आम्हाला, म्हणजे तितकी आमच्यामध्ये धैर्य म्हणजे ताकद येणार. म्हणून त्याच्यामुळं आम्हाला कुठंतरी असं वाटतंय की आमची म्हणजे सहनशीलता म्हणजे फोटो बघण्याची राहिलीच नाही आता.
मला सांगा, आणखीन एक आरोपी फरार आहे, तो आणखीन अटक नाही झालेला. तुमच्या आतापर्यंत वेगवेगळ्या मागण्या तुम्ही केलेल्या आहेत, आंदोलनाच्या माध्यमातून वेगवेगळे आंदोलन केलेले आहेत. आज कुठंतरी dhananjay munde यांनी राजीनामा दिला.
त्यांना राजीनामा मंत्रिपदाचा दिलेला असावा, त्यांनी राजीनामा आमदारकीचा द्यावा म्हणजे ते पूर्ण राजीनामा दिल्यासारखं. ही मंत्रिपदाचा राजीनामा देणं म्हणजे काही दिवसापुरता आमची दिशाभूल बी असू शकते शासनाकडून केली जाणारी, म्हणून त्यांनी आमदार पदाचा लवकरात लवकर राजीनामा देऊन परत निवडणूक करायला बी काय अडचण नाही.
मनोज जरांगे पाटलांनी आजच गावकऱ्यांना भेट दिली ती, विशेष म्हणजे त्यांच्यावर छत्रपती संभाजीनगर येथे उपचार देखील सुरू होते. मात्र त्यांनी सकाळी सहा वाजता येऊन गावकऱ्यांशी संवाद साधला आणि कुटुंबाची भेट घेतली.
दादाला देशमुख कुटुंबियाविषयी आस्था आहे, त्या गोष्टीविषयी ह्या नॉलेज आहे. मग आमच्या गाव कुठेतरी एक फोटो बघून, प्रसारमाध्यमातले फोटो बघून हिंसक होऊ शकतं अशी त्यांना शक्यता वाटल्यामुळे त्यांनी आम्हाला शांततेच्या मार्गाने आंदोलन करा असं आवाहन केलेलं आहे. आज
आज पूर्ण गाव देखील शांततामय झालेलं आहे, कारण सगळे जे हॉटेल आहेत हे मसाजोगी अगदी म्हणजे स सगळीकडे राज्यामध्ये चर्चेत गाव आहे. मात्र आज एकही हॉटेल चालू नाही आज गावामध्ये.
एवढं विदारक दृश्य होतं त्या फोटोमधलं की राक्षसी प्रवृत्तीला सुद्धा लाजवेल. राक्षस सुद्धा जुन्या काळात आपण ऐकत होतो की एखाद्याचा मृत झालं तर त्याचा आदर करीत होते, पण इथं मृत झाल्याच्या नंतर त्या देहाची विटंबना केली, तर ती देहाची विटंबना राजकीय वरद हस्तामुळं आणि त्याची ताकद पाठीमागं असल्यामुळं त्यांची करण्याची डेअरिंग झालेली नाही. तर मानवजातीला एवढे विदारक कृत्य करणं पटत पटणारी गोष्ट नाही आहे. ही महाराष्ट्राचं नाही तर भारताला काळिंबा लावणारी गोष्ट आमच्या MASSAJOG एरियामध्ये घडलेली.
अधिवेशन सुरू आहे, काय मागणी असणार आहे एक गावकरी म्हणून?
अधिवेशन सुरू त्यांना राजी आमदारकीचा राजीनामा द्यावा, या मंत्रिपदाचा राजीनामा देऊन काही होणार नाही. आमदारकीचा राजीनामा द्यावा आणि ते जर देत नसतील तर त्यांचे नेते अजितदादांना राजीनामा द्यावा. तुमचे कार्यकर्ते जर तुम्हाला ऐकत नसतील तर अजितदादांना राजीनामा द्यायला काय हरकत नाही. तुमच्याकडे तर नैतिकता आहे ना, तुमच्या कार्यकर्त्याकडे नसली तरी.
निश्चितच गावकऱ्यांच्या आक्रमक प्रतिक्रिया पाहायला मिळतात. त्यांनी चक्क उपमुख्यमंत्री अजित पवारांनाच राजीनामा त्यांनी देखील द्यावा अशी मागणी केलेली आहे. मला सांगा, आज dhananjay munde यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला.
ह्या राजीनाम्याला खूप उशीर झालेला आहे. हे राजीनामा एक ते दोन दिवसात घ्यायला पाहिजे होता. आणि कसं आहे, हे ह्याला मी म्हणत आहो, अहो तुमच्या हे सोडावं राजकारण बेजकारण, एक माणुसकी आहे ना, माणुसकी कुठंतरी जपा ना तुम्ही, की आज माणुसकी आपले कुठं चाललेलं आहे. अहो dhananjay munde साहेब, तुम्ही एवढे बाय बे ऐंशी पंच्याऐंशी दिवस झाले, त्याच्यानंतर तुम्ही राजीनामा देताय. नेमकं तुम्हाला करायचं होतं म्हणजे तुम्हाला तुमची नियत अजून बी नव्हती तुमची राजीनामा द्यायची. तुम्हाला हे जेव्हा प्रशासन हे जरा फुटेज वगैरे फोटो वगैरे पाहिल्यानंतर तुम्ही जर राजीनामा देत असाल, हे तुम्हाला म्हणजे आम्हाला बो निशब्द आहे तुमच्या बाबतीत बोलायसारखे, बोलूच वाटत नाही साहेब, काय बोला तुमच्यासाठी. हे अक्षरशः dhananjay munde साहेब, तुम्ही लाज लाज नावाची चीज असते का, लाज ती सुद्धा तुम्ही ठेवली नाही. हे आम्हाला म्हणा.
अधिवेशन सुरू आहे, काय मागणी असणार आहे तुमची मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडे?
मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेबांना आमची एवढीच मागणी आहे की आमच्या अण्णाला लवकरात लवकर जेवढा होईल तेवढा न्याय द्या आणि कृपया करून हे असले मंत्री तुम्ही असे तुमच्या ह्याच्यामध्ये म-, समावेश करू नका, हीच आमच्या शासनाला विनंती असणार.
वेळोवेळी तुम्ही आंदोलन छेडले होते, आंदोलन छेडल्याच्या नंतर कुठंतरी तुम्हाला न्याय मिळतोय.
मग हे मग हे दुर् दुर्दैव आहे हो सर, हे हे दुर्दैव आहे की बाबा कुठंतरी आमच्या आमचं बाबा गाव आज एकमुठीने उभं आहे, आमच्या अण्णा आमच्या देशमुख कुटुंबाच्या पाठी खंबीरपणे उभे आहे, त्याच्यामुळे आज हे कुठंतरी प्रकरण हेतवर आलेलं आहे. आज हे मंत्र्याचा एवढा मोठा मंत्री, विचार करा, हे हसतात हो, हे हसतात लोक मा मारताना, मा आमच्या राजाला मारताना हसतात, म्हणजे हे किती संभाजी राजाला जसं मारलं का तसं आमच्या राजाबरोबर केलेलं आहे. मग विचार करा की किती कोर ह्याच्या माग किती मोठी मोठी महाशक्ती आहे, ही महाशक्ती कुठंतरी थांबली पाहिजे आणि कुठंतरी ह्याला आळा बसलाच पाहिजे.
आपल्यासोबत आणखीन गावकरी आहेत. बाबा मला सांगा, तुम्ही इतक्या दिवसानं या ठिकाणी मी पाहतोय तुम्हाला, आज dhananjay munde यांनी राजीनामा दिलेला आहे, काय भावना आहे?
<clears throat> खरं वास्तविक dhananjay munde राजीनामा देऊन भागत नाही. आणखी अपुरी चौकशी राहिलेली ही चौकशी पूर्ण व्हायला हवी, कारण त्यात पाच सहा पोलीस यायला लागलेत, अजून सिव्हिलमधले काही माणसं यायले, त्यांना अगदी चौकशी करून त्यांना अटक झाल्याशिवाय आमचा हा लढा बंद होणार नाही. कायमस्वरूपी हा लढा आम्ही लढत राहू.
निश्चितच. आणखीन काय मला सांगा, वेगवेगळे आंदोलन तुम्ही केलेले आहेत आणि आंदोलन केल्याच्या नंतर कुठंतरी तुम्हाला न्याय मिळतोय.
कसं हे शासन म्हणजे मुरदाड शासन झालेलं आहे आणि त्यातल्यात हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, ते अजित दादाचं आणि धनंजय मुंडेचं असं आहे, तू कर मारल्यासारखं मी करतो रडल्यासारखं, अशातला प्रकार आहे आणि त्याच्यातून आजचा हा राजीनामा झालेला आहे. ह्यांच्याकडे नैतिकता नावाची कसल्या प्रकारची चीज राहिलेली नाही आणि ह्याच्यात खरंच जर अजितदादाकडे नैतिकता असेल त्यांना सरकारमधून बाहेर पडावा आणि राजीनामा देऊन सरळ घरी बसावा. आता आजपर्यंत प्रत्येक वेळेस एवढ्याच त्यांच्या पुढे सगळ्या गोष्टी अगोदर म्हणत होते पुरावा पुरावा, अहो धड देखत स्वतः dhananjay munde म्हणले की walmik karad हा माझा माणूस आहे, ह्याच्यापेक्षा आणखीन तुम्हाला पुराव्याची काय गरज होती. आणि दुसरा राहिला मुद्दा हे आजच्या याचा, अजूनही शासन का राहिलेल्या व्यक्तीला सहआरोपी एफ आय आर दाखल करून सहआरोपी करीत नाही. आणि माझी शासनाला विनंती, दोन ते तीन दिवसात हे जे सहआरोपी आहेत त्या आरोपीवर एफ आय आर दाखल करून जर तुम्ही त्याला अटक केलं नाही तर आज महाराष्ट्रातला टोटल समाज हे जी सहआरोपी जी ह्यांना सहकार्य करणार ह्यांना दिसेल त्या ठिकाणी ठेचल्याशिवाय राहणार नाहीत. ह्या गोष्टीची सरकारनं गांभीर्याने दखल घ्यावी आणि जे आहेत त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी, एवढी मी ह्या MASSAJOG याच्या मार्फत पूर्ण शासनाला सांगतो आणि पूर्ण महाराष्ट्रातल्या समाजाला मी सांगतो की जर ह्यांना दोन ते तीन दिवसात जर शासनानं जर एफ I R दाखल करून नाही अटक केलं तर हे ज्या ठिकाणी दिसेल त्या ठिकाणी ह्यांना धरून ठेचा. या या बाबतीत शासनानं माझ्यावर गुन्हे दाखल केले तरी चालतात की आज प्रक्षोभक भाषण केले. आम्ही आज नव्वद दिवसापासून या गोष्टीत गप्प आहेत, शांततेनं संयमीनं आजपर्यंत आम्ही घेतलेले, परंतु यापुढे संयम बाळगला जाणार नाही. ह्याचा शासनाने गांभीर्याने दखल घ्यावी आणि हे जे सहकार्य करणार आहेत त्या सहकार्य करणाऱ्यावर तात्काळ एफ I R दाखल करून त्यांना अटक करण्यात यावी.
अ, निश्चितच हे होते गावकरी आणि संतप्त प्रतिक्रिया त्यांनी दिलेल्या आहेत. रोहिदास हातागळे, Mumbai Tak, MASSAJOG, बीड.